भाषण पंधरा ऑगस्ट. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना एकोणऐंशीव्या प स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार. मंचावर उपस्थित मान्यवर पाहुणे, आदरणीय शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आपण सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला आपल्याला ती स्वतंत्र स्वातंत्र्य मिळाली, ज्यासाठी असंख्य वीरांनी आपले प्राण अर्पण केले. त्या अमर क्रांतिकारकांमध्ये एक नाव सदैव तेजाने उजळून राहील, ते म्हणजे शहीद सुखदेव थापर. शहीद सुखदेव थापर यांचा जन्म पंधरा मे एकोणीसशे सात रोजी पंजाबमधील लुधियाना येथे झाला. लहानपणापासूनच त्यांच्यामध्ये देशप्रेमाची ज्योत प्रज्वलित होती. त्यांचे मामा लाला हंसराय यांच्या मनात स्वातंत्र्याची आग अधिकच पेटली पेटवली. सुखदेव हे भगतसिंग आणि राजगुरू यांचे अतिशय जवळचे सहकारी होते. ते तिघे हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशनचे कार्यकर्ते होते आणि इंग्रजांच्या गुलामगिरीचा अंत करण्यासाठी झटत होते. एकोणीसशे अठ्ठावीस म या मध्ये लाला लजपतराय यांचे निधन झाल्यानंतर या तिघांनी इंग्रज अधिकारी सॉन्डर्सचा वध करून लाला लालाजींच्या मृत्यूचा बदला घेतला. या कारवाईची योजना आखण्यासाठी सुखदेव यांची मोठे मोठा वाटा होता. देशासाठी सुखदेव यांनी आपली तरुणाई, स्वप्ने आणि भविष्य सगळे काही अर्पण केले. तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांचे फाशी देण्यात आली. पण त्यांचे बलिदान मात्र व्यर्थ गेले नाही. त्यांनी भावी पिढ्यांच्या मनात स्वातंत्र्याची मशाल पेटवली. सुखदेव आपल्याला शिकवून गेले की देशाच्या स्वातंत्र्यासाठी आणि सन्मानासाठी प्राणही द्यावे लागला तरी तो सौभाग्याचा क्षण आहे. आज आपण स्वतंत्र भारतात श्वास घेत आहोत, तर त्याग केलेल्या केलेल्या या वीरांना आठवणे आणि त्यांच्या स्वप्नातील भारत घडवणे ही आपली. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.